बालगोपालांचा आनंदाचा सण साजरा करण्यासाठी सौन्दड येथे भव्य तान्हा पोळ्याचे आयोजन. आकर्षक नंदी आणि पारंपरिक वेशभूषा करून बालगोपाल उपस्थित. सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड येथील गांधीवार्ड येथे बालतरुण गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सौंदड गावातील सगळ्यात मोठ्या तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले. सदर तान्हा पोळ्यामध्ये शेकडो बालगोपालांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून आणि आपल्या नंदी बैलांना आकर्षक सजावट करून शेकडोच्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. कार्यक्रमाची सुरुवात भगवान महादेव आणि श्री गणेशाचे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून सौंदड गावचे सरपंच हर्ष मोदी, पंचायत समिती सदस्य वर्षाताई सहारे, माजी सरपंच गायत्री इर्ले, उपसरपंच रोशन शिवणकर, सौंदडचे उद्योजक संदीप मोदी, राहुल कोरे, टी एम चांदेवार यांच्यासह असंख्य मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. नंदी घेऊन आलेल्या बालगोपालांना विविध आकर्षक बक्षिसे आणि रोख रक्कम देऊन प्रोत्साहित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बालतरुण गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष लखन नेवारे, लोकेश डोंगरवार, तुकाराम डोंगरवार, मंगेश इर्ले यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शेवटी सर्व उपस्थित नागरिकांना प्रसाद वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.